हॅलो एव्हरीवन, आज आपण लिहिणार आहोत माझे घर मराठी निबंध. घर ही एक अशी जागा असते जिथे आपल्याला मोकळेपणा वाटतो. कधीही बाहेर गेले की घरी यायची ओढ वाटते. माझेही तसेच आहे. आमचे घर एका चार मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावर आहे. आमच्या घरात दोन हॉल, दोन झोपायच्या खोल्या आणि स्वयंपाकघर आहे. शिवाय घराला दोन बाल्कन्यासुद्धा आहेत. घरात मी, आई बाबा आणि आजी आजोबा एवढी माणसे राहतो. आमच्या बाल्कनीत आजीने गुलाब, तुळस, मोगरा, ओवा, अबोली अशी छान छान झाडे लावली आहेत. आमच्या हॉलमध्ये टी व्ही ठेवला आहे. तसाच आजी आजोबांच्या खोलीतही दुसरा टी व्ही आहे. मी कधी कधी घरात पसारा करतो. घर म्हटले की तसे होणारच असे आजी म्हणते. पण त्याच वेळेस मी पण त्याच वेळेस ती मला सगळे आवरायलाही लावते. आमच्या घरातले वातावरण मोक आमच्या घरातले वातावरण मन मोकळे आहे. रात्री जेवणे झाल्यावर आजोबा, आजी, आई, बाबा आणि मी थोडा वेळ एकत्र बोलत बसतो. काही ठरवायचं असेल तर आम्ही सगळे मिळून ते ठरवतो. अशा कौटुंबिक वातावरणामुळेच आमचे घर हे नुसतंच भिंती आणि छप्पर न राहता ते खरेखुरे घर बनले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.